स्वतःची चूक, स्वतःची चूक असून अजून गुस्सा आणि अंगावर यायचं.
पुढचं बोलायची काय गरज आहे, बाकीचं ठीक आहे.
आणि आज थोडं मामीच्या लुककडे इग्नोर करा.
प्लॅन करायलोय.
60 गव्हाची
हे आयलंड आहे.
जेवढं फोटोग्राफीचा आवड नव्हती या माणसाला बरं का.
ह्या माणसाला का, ह्या माणसाला का, ह्या माणसाला मग कुणाला नव्हती?
मला आवड पहिल्यापासून आहे photoshoot, तुला नव्हती, परंतु मुलगी झाल्यापासून आता एक नुसते photo.
हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बऱ्यापैकी कामं आवरलेत. आज पिल्लूची आंघोळ मुद्दा म्हणूनच मागे ठेवली आहे. त्याचं कारण असं की आज तिला 4 महिने पूर्ण होतात. सो म्हटलं संक्रांत पण येते पुढे आता, तर काहीतरी संक्रांतीचीच थीम ठेवू आणि तिच्यासाठी एक ब्लॅक कलरचा सुंदर असा ड्रेस मागवलेला आहे, तो पण मी पुढे तुम्हाला दाखवेन. आता मी पाणी काढल्या अगोदर तिची शंभो वगैरे करून झाली की मग तुम्हाला दाखवते. आणि photoshoot ची घरच्या घरीच मस्त अशी तयारी पण करणार आहोत आम्ही, तर ते पण पुढे तुम्ही पाहाल. सो स्टे ट्यून पाहत राहा. आणि पिल्लूचं हे पहिली म्हणजे संक्रांत असणार आहे आणि त्याचं हे चौथ्या महिन्यातलं photoshoot. तर बघता बघता वेळ कसा जातो काही कळत नाही. तर चला आता आवरून घेऊ. तिला तेल मसाज वगैरे केलेला, तर आंघोळ घालते. ट्रॅक्टर वगैरे तर सतत चाललेले असतात, त्यामुळे आवाजच येत नाही. तर चला पटकन आवरून घेते आणि मग भेटू आपण.
आज पिलूच्या photoshoot साठी हा असा छानसा फ्रॉक आणलेला आहे आणि हाच बोरन्हाणाला सुद्धा आपल्याला होणार आहे. खरं तर मला स्लीव्ज हव्या होत्या याला, थोड्याशा अशा गोपी बाह्या असतात ना तशा टाईपच्या, परंतु अवेलेबल झाल्या नाही. पण ठीक आहे, हा पण खूप क्यूट वाटतोय ड्रेस. आता तिला येतोय की नाही हा मोठा प्रश्न आहे, कारण अशी खूप सडपातळ वाटते ती आणि हा थोडासा मोठा वाटतोय. तर ॲक्च्युअल जेव्हा ती वेअर करेल तेव्हा लक्षात येईल. आता
उजनीचा आहे, एक जण लांब जण्याचा आहे. तालुका जरी सेम असला तुमचा, जिल्हा जरी सेम असला, तरी सख्या बहीण भावासारखी एका घरात जन्मलेले असतात का?
मग तसंच आहे,
सेम सेम आवड, सेम बोलणं, सेम सगळ्या
कशी भाषा आहे?
तसंच असतंय की मग.
प्रायोरिटी आणि सेम सेम सेम. ऐका ना, गुस्सा जर येत आहे स्वतःची चूक, स्वतःची चूक, स्वतःची चूक असून अजून गुस्सा आणि राग.
पुढचं पुढचं बोलायची काय गरज आहे, बाकीचं ठीक आहे.
वाघ माझी बाई.
पण गुन्हा सांगण्यापर्यंत ठीक आहे, पण पुढचं काय असं तसं लय वाढून सांगायची. अरे वा.
वाढून हाय ती सांगायली की.
हा.
आता इकडे शांत झाले बघा, वादळ शांत झाले.
त्यानंतर एक कोलॅबरेशन होतं ज्यासाठी हे कपडे मी वेअर केले होते आणि त्यासोबतच जे इन्स्टावरती ट्रेंड चालू होता ना, तर तो याच ड्रेसवरती मी शूट घेतलेला आणि आमच्या दोघांची ती व्हायरल गेली आहे रील. 100Kच्या पुढे तुम्ही त्याला व्ह्यूज दिल्यात, त्यासाठी मनापासून आभार. त्यानंतर आम्ही जेवण केलं आणि मग पिल्लूला आंघोळ घालायला घेतली.
शंभर झाली आमची. चला आता पटकन थंडी वाजायली.
हो, काय करते?
जवळ कोणी नसल्यामुळे
नाही पण नाही बी वाटलं काही.
काय
पण का नाही
यायचं तिकडं?
काही बी गोष्टी
चल.
ध्यानात येईल.
येते त्या, काही बी, कोणच्या बी, काही बी, काही बी, पहिल्यापासूनच सगळं एवढं एवढी लेकरं होती तेव्हापासूनच एकटंच की.
हे का आणलं पिल्लूला?
गडी
गड्याचं जरा वेगळं
मामा,
माणसं थोडं लांब पडतंय
पडतंय. हा
हे का आणलंय बासुरी ते?
की गण कसं आहे, बोलत नाही कुणी. गडी माणसं जरा लांबूनच राहते ती की फटकूनच.
आणलंय का?
पण आता ते पिशवी लावल्यामुळे हे होईना झालं असं.
उठा येत नाही, हिंडा येत नाही.
ते घेऊन करायचं.
घेऊनच ती आंघोळी पुरतच ती बी जायचं पोताया.
छान दिसायली. बाबा बाबा बाबा.
खाली बघा, खाली बघा मामा.
ए फुल, ते ते कोण आलं इकडे बघ. ए फुल.
जायचं बी अवघड आहे
इठला इठल
जाई ना होय की मग.
आता, अवघड झालं. ती तिकडं तू इकडं घालाव आणि एवढी दोनच मयाची पदर.
इठल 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 इठल.
नुसतं डोळ्याचं पाणी ही होईना, तुटना नुसतं.
गळायचं ना.
गंगा माझी ग, नुसतं गंगा की अजून चालू तीच
हो नको, हळू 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 हळू.
हिला दुसरा
चालूच होता.
हो.
आता बी तीच होतं म्हणलं. आता मी येणार नव्हते, 2 दिवसांनी येणार होते.
मामा, हिला ते नवीन ना.
म्हणलं तिथवर जाऊ. मागे माझी प्रिन्सेस
अयो घ्या. बघ कसले पेपर पोहे, पेपर पोहे आहे ताई.
अनुभव तुला ओळख किती ग?
लई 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 पेपर पोहे आहे ते. ही माझी, हे माझं गेंदन फुल आहे.
कशी ओळख किती झाली का म्हणा? गोळी गोरी काळी होती न काळी होती.
बघ की, काळी का पिळी वाटत होत काय बी.
अय प्रिन्सेस, अय डमड कोण टाकले नुसतं नुसतं अडकू.
हं.
होय गो मय, आता मग का गण का गण
बघ कशी बोलते.
लय बोलत आहे.
करायले तो तुझ्याकडे लगेच.
पुरणपोळी आहे माझी, ही माझी गुळाची पोळी आहे.
ए ढमडे, मी तुला आले बोलायला, मी आले ग. तो हाय का दिसली मम्मी, दिसली दिसली.
आहा आहा.
हाय का इकडे लगेच.
अगं बाई, अगं बाई, अगं बाई, या आत्याकडे बघावं.
पिले पिले
आत्या आहे बाबू तुझी.
इकडं बोल, मार देते बघ नाही तर. इकडं बोल, इकडं बोलावं ग, आचे बोलावं, हो म्हणावं. कचा कचा हा लगे हा.
ॲक्च्युली हे शूट हे जाण्यापूर्वीचं आहे, म्हणजे संक्रांतीच्या अगोदर जेव्हा हे आले होते ना तेव्हाचं. परंतु जे ऑकेजनली व्हिडिओ होते सणाचे ते देणं पण गरजेचं होतं तेव्हाचं तेव्हा, त्यामुळे हा मागे पडला. आजचा पिलूचा जो काही ड्रेस आहे तो ब्लॅक कलरचा आहे, त्यामुळे मग व्हाईट बॅकग्राऊंड ठेवायचं माझं चाललं होतं.
रानू, व्हाईट कलरचा दे.
आता खाली मला वाटतं रंग दे.
करायला हा
हो हो, एकच मिनिट.
मई आली आहे आईला बघायला आणि एकच मिनिट थांबा, होल्ड करा.
हा येते.
नक्की खरं वालं, पक्क वालं.
हो हो होय ग, तू ये.
बसल्या मामी जवळ, आमच्या मामली जवळ.
मला कॅडबरी.
बघा आमची दिदू कशी दिसायला लागली, तिकडे मम्मा तयारी करायला लागली आणि श्री म्हणतोय माझ्याकडे द्या, लय क्यूट दिसायला लागली. हळूच घ्या बाळा. हा ओके, लय छान दिसायला लागली. नजर काढावं लागते आज.
काढू.
तिच्या बाबांचा हट्ट होता की अगोदर तिची नजर काढ आणि मग बाकीचं काय करायचं ते कर म्हणून. आणि साहजिक आहे वडिलांच्या भावना आपल्या मुलीसाठी अशा असणं. आणि त्यात आईने लगेचच मग पटकन मीठ मोहऱ्या घेऊन तिची नजर पण काढली, परंतु ते शूट करायचं माझ्याकडनं राहून गेलं. एकाच दिवशी मल्टिपल गोष्टी करायच्या असल्या की मग काहीतरी हातातलं सुटतं, तशातला तो भाग झाला. मग नंतर हे व्हाईट बॅकग्राऊंड तेवढं छान वाटत नाही आहे म्हणून मग जराशी मिल्की व्हाईट कलरची शॉल होती तर ती त्याच्यावरती अंतरायचं मग ठरलं आणि हे असं दिसतंय. खरं तर त्या ज्या घड्या आहेत ना तर त्या पण नाही दिसायला पाहिजे होत्या असं मला वाटत होतं, पण it's okay जसं आहे तसं, कारण ते प्रेस करायला मग लाईटचा पण इश्यू येत होता.
काय करायचंय बाबू?
तर मी आता माझ्या छोट्याशा बहिणीसाठी इथं photoshoot साठी सजवणार आहे.
बर सजवा मग. आता चिकू तू सजवणार आहे का?
हा, मी ट्री बनवणार.
बनवा ना मग, या चला. चिकू शौर्य तू जेवण झालंस? काय चाललंय मामीचं पिल्लूचं?
जय करायली, जय करायली, जय करायली.
जय करायला. पिल्लू तयार होऊन बसली. कशी वाटायली आहे पिल्लू सांगा?
लय छान, लय छान, लय सुंदर. आव.
तर पिल्लू जशी जन्माला आली तसं पहिलं photoshoot तिचं होतंय तेव्हा हे आहेत घरी करतोय तेव्हा.
हो हा ना.
त्या अगोदरचे जे 2 photoshoot झालेले आहेत ना तिचे, जे स्टुडिओमध्ये 2 झाले त्यावेळी हे होते, पण असं म्हणजे घरी करताना हे नव्हतेच.
हम्म.
तर आता चला यांची काय काय मदत होते बघू. आणि वहिनीचं तिकडं काय चाललंय बघा.
<laughs>
<laughs> बघा श्री किती छान गाजर आणि ट्रीचं ह्यावेळेस संक्रांतीचं आपलं हे असणार आहे थीम, त्यामुळे तो छान छान काहीतरी करतोय. बघू कसं करतोय ते.
कुठून आयडिया घेतली रे सर तू?
फोन मधून.
<laughs> अरे वा, छान दिसायला लागली सर.
या इथं दागिने पण आहेत, हे ना बोरन्हाणाला पण उपयोगी येणार आहेत आणि असे पण. त्यानंतर हे हळदी कुंकू वगैरे, इकडून हळद आणि इकडून कुंकू आहे. त्यासोबतच बोरं पण आहेत आपल्याकडे. श्री ते बोराचं घे रे बा.
जेव्हा केव्हा पिल्लूचं photoshoot असतं ना तर मी तर उत्साही असणं साहजिक आहे, परंतु ही चिल्लर पार्टी ना माझ्यापेक्षा द्विगुणित उत्साही असते. स्वतःहून इनिशिएटिव्ह घेऊन वेगवेगळे आयडियाज आणतात.
काय रे बाळा ते हिरवं छोटं छोटं?
हे नारळ आहे.
नारळ आहे तो, हिरवे आहेत होय.
मग ते दे ग दुसरे बोर मोठे.
मोठे.
हा हे बघ.
छान छान. हा.
बर.
संक्रांत म्हणलं की वाटाण्याच्या शेंगा, बोरं, ढाळे, ओंब्या अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात. त्याच्यामध्ये हलव्याचे दागिने किंवा हलवा त्यानंतर रेवड्या तिळगुळाच्या, त्या सगळं आपण याच्यामध्ये वापरलेलं आहे. तर इथं मुलांनी झाड तयार केले पाहू शकताय नारळाचं. आणि इकडे वरच्या बाजूला एक शीट टाकून त्याच्यावरती ना म्हणजे हलव्याचं हॅपी मकर संक्रांती असं हे काढतायत. आणि मला पण बघायचं होतं स्वारींचं अक्षर लेखन, तर म्हटलं आज घ्या तुम्ही पुढाकार, बघू कसं काय करताय ते. एरवी ह्या सगळ्या गोष्टी माझ्याकडे असतात, पण आहात आयनाच तर मग करा. तर ते हॅपी मकर संक्रांती काढण्याचा प्रयत्न करत होते. वेळ भरपूर घेतला, पण रेखीव खूप छान केलं त्यांनी, म्हणजे ॲक्युरसी छान होती. फक्त टाईम टेकिंग होतं ते थोडंसं.
आजीला मी
इथं लिहायचं डम्मू डम्मू, इथं नाव लिहायचं पिल्लूचं.
photoshoot
माय फर्स्ट मकर संक्रांती. हा, तेच लिहायचं. असं लिहायचं का?
असं म्हणलं राजू.
लिहायचं का पिल्लू? हम्म? लिहायचं?
एक शूट मला करू द्या अगोदर, पण
बाबा तिथलं. आता लिहू का माय फर्स्ट मकर संक्रांती?
फर्स्ट नको नुसतं.
फर्स्ट काढायचं म्हणलं की जागा पुरेशी होत नव्हती, त्यामुळे हॅपी मकर संक्रांती असं टाकूया ठरलं. त्यानंतर आता बघा संक्रांत म्हणलं की पतंग हा आलाच, पण त्याची जागाच ठरत नव्हती. बराच विचार विनिमय चिल्लर पार्टीचा झाला आणि त्यानंतर त्याची फायनली जागा डिसाईड झाली, तीही सूर्याच्या बाजूला, कारण सूर्य स्किप करणं शक्यच नव्हतं. मकर राशीमध्ये सूर्य प्रवेश करतो आणि तिथून मग आपण दिवससुद्धा मोठा होत जातो आणि ते इथं मेन्शन करणंसुद्धा गरजेचं होतं.
सँड करायलोय.
सँड गव्हाची आयलँड आहे म्हणा.
हे आयलँड आहे. मला माहिती कुठं जाऊ.
नाही.
कोणतं टोपलाय? कोणतं टोपलाय?
कुठं आहे टोपलं?
मग टोपल्याला दृष्ट <laughs> पिल्लूला म्हणाली मामी.
ही काय ही? ही टोपलं, ही टोपलं बघायचं नाही.
हे बघ, आणि पिल्लू सारखं बघायले की मामीनं काय आज वेगळं केलंय केसांना.
आता पुन्हा जाणीव झाली की बाप होणं सोपं नाही, एवढा वेळ वाकून हे सगळं काढावं लागलं. मला म्हटलं की तुझं पण आईचं कर्तव्य, तू आता कर आणि संक्रांत लिही. मग मी इथं रेवड्यांनी या इथं संक्रांत काढलं आणि ते खूप सोपं होतं, कारण की रेवड्याची लेंथ छान होती, त्यामुळे मला पटकन ते काढता आलं.
पप्पा टोपलं बघायचं नाही म्हणावं. टोपलं घ्यायचं नाही, टोपलं घ्यायचं नाही. हा दंडाला
दाजू एक दोरा असला तर आणतोस.
कुठं
बघा पप्पा, मा बघ की ग आम्हाला मम्मा.
छान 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 छान.
हो का, हो का, हो का, हो का.
हातातलं कुठे गेलं ते?
छान छान गाणे शिकवते बोल का. बाजू बंद बाजू बंद म्हणायचं का. बाजू बंद बाजू बंद कर मला म्हणायचं.
त्याला बॉर्डर कर कशी तर लाल याची बोराची बॉर्डर कर.
बाजू बंद बाजू बंद.
हलव्याचा वापर करून हॅपी आणि मसूर डाळ वापरून मकर आणि रेवड्या वापरून संक्रांत काढलेलं. आता बोराचा पण यूज करायचा होता आपल्याला, तर इकडे पतंग तर आपण लावलेला आहेच. इथं बोरं वापरून मग सूर्य काढायचं चाललेलं, परंतु मग ते गोल व्हायला लागलं. त्यानंतर मग त्याच्यात थोड्याशा रेवड्या ॲड करून वेगळं थोडं मी केलं, ते पुढे पाहाल तुम्ही.
तर आमची पिलुडी बघा रेडी झालेली आहे, है ना?
आणि आज थोडं मामीच्या लुककडे इग्नोर करा.
सणाची तयारी चालू आहे.
तर फायनली अशा पद्धतीने झालेली आहे आपली पूर्ण तयारी photoshoot ची. आता इथं फक्त बाळाला ठेवायचं आणि सुंदर अशा फोटोज क्लिक करायच्या. शक्य होतंय तेवढ्या सगळ्या गोष्टी ज्या आपण संक्रांतीसाठी वापरतो त्या इथं वापरण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ती झाडं खूप छान वाटत.
झाड हे चिकून शौर्य आणि स्त्रीनं तिघांनी मिळून केलेलं आहे. होय.
आय म्हणाले अगदी
हा. <laughs> आले ले ले ले.
धलाची धलाची धलाची. हा, भावनेच्या परत त्याच्यात पडचाल.
टेम्पो दिसायला लागली. त्याला वरून पॅन्ट घालताव का?
राहू द्या, काय होत नाही, दिसते, काय होत नसते.
पॅन्ट पण घातलं तर जमतंय का नाही?
नाही दिसत.
तिथं आहे.
ये पिल्लू, चला चला, धला धला, आले ले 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 ले.
हे फ्रेम फोनच्या आतमधून घ्यायचं शूट.
हो
ते असं करू का?
हा.
आता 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 छान आलं, लवकर
डोळ्यात हे आले हिच्या.
आले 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 हा चालू आहे, दोन्ही पण चालू आहे.
घ्या फोटोज, घ्या फोटोज तुम्ही.
आहा, आ धराचिक धराचिक.
हा, आता पोच दिली बघा ती पाय अशी.
आहा, आ धराचिक.
सुरुवातीला ना अगदी नवीन नवीन ती कॅमेरा ऑन केला की डोळे मोठे करायची आणि मलाच भीती वाटायची की तिला भीती वाटते की काय म्हणून, पण आता ती यूज टू झाली आहे छान मस्तपैकी. आता सुंदर अशा पोज देत असते.
आ धराचिक.
हम्म.
आव आया.
इकडं हे कॅमेरा वुमन आहे, या इथं फोटोज क्लिक केले जात आहेत.
थांब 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 हा.
हे बघा अशा पद्धतीने.
जा जा.
डमू, काय करतेस?
दमू. तिकडे लगेच बघ. हा, उभा करा, उभा उभा.
निशाल लय छान दिसायली ही. सगळ्यात छान photoshoot हेच झालं हिचं.
हो.
photo photo असा असा घे, असं उभा घे.
ह्याच्यात लय क्लॅरिटी होती हो.
फ्रॉक घातलेली आहे.
काय म्हणला, काय म्हणला, काय म्हणला? पिल्लू कसे दिसायले सांगा या photoshoot मध्ये, कसे दिसते बाबू आमच्या.
लय सुंदर दिसत बघून.
हसत हसत.
आ धर धर.
हम्म.
आ धर धर धर.
हम्म.
आ धर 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 धर. अगा
पाय कशी.
अगा. हा.
तिच्या पायामध्ये सुद्धा काळे दोरे बांधले होते, परंतु एका पायातला दोरा तो गळून गेला. मग म्हटलं की आता लाईट आहे तोपर्यंत पटापट photo काढू म्हणून मग ॲज it is घेतले आम्ही photo.
कधीच एवढं फोटोग्राफीचा आवड नव्हती या माणसाला बरं का.
ह्या माणसाला का, ह्या माणसाला का, ह्या माणसाला?
<laughs> मला आवड पहिल्यापासून आहे photoshoot, तुला नव्हती, परंतु मुलगी झाल्यापासून आता एक नुसते photo काढते.
मग कुणाला नव्हती?
अय्यो अय्यो
तुम्ही राहू दे म्हणलं तरी पण.
क्युटी पाय ओ
अरे बापरे, अरे बापरे, ती बोलायला घ्या ना पिल्लू.
बघ दाजांनी भैयांनी किती छान केलं ना.
अहो काय म्हणते तू? गप्पा मारती, छान छान बोलती, आओ म्हणती. अधराशी अधराशी लढत नाहीस तू photoshoot ला. तू गुड गर्ल आहेस, गुड गर्ल आहेस तू, तू गुड गर्ल आहेस, गुड गर्ल आहेस तू. अपकडा अपकडा या पोरीला, या नकट्या पोरीला, या अगौरानुला.
तर या अगोदर 2-3 दिवसापूर्वी मी तिचं 4 महिने पूर्ण झालेलं photoshoot शेअर केलं होतं. अगदी साधं सिंपल केलं होतं ते. आणि संक्रांतीच्या photoshoot साठी जे काही साहित्य वापरले ते अगदी घरातलंच आहे, त्यामुळे तेवढं जास्त काही हेक्टिक झालं नाही. परंतु मुलांनी खूप छान मदत केल्यामुळे सुंदर सगळी थीम जुळून आली आणि त्याच्यात बाळाने सुद्धा कोऑपरेट केलं, त्यामुळे सुंदर फोटोज आले तसं मला तरी वाटतंय. बरं, आत्ता जे काही बोरन्हाणं असणार आहे तर त्यासाठी माझा थोडासा गोंधळ होतोय, कारण बऱ्याच जणी म्हणतात की बाळ बसत नाही तोपर्यंत बोरन्हाणं करायचं नसतं. काही जणी म्हणतात की नाही, आत्ताच ते केलं तरी चालतं, कारण हे पहिलं बोरन्हाणं आणि असे सलग 5 बोरन्हाणे करायचे असतात म्हणून. तर मग मी त्यासाठी ते ठेवले, कारण रथसप्तमीपर्यंत जे रविवार येतात तर त्या रविवारी आपण बोरन्हाणं करू शकतो. आणि म्हणजे योगायोगाने तिच्या बाबांची जी काही सुट्टी आहे ती पण साप्ताहिक जी रविवारी असते, तर ते जेव्हा नेक्स्ट रविवारी येतील त्यावेळी जर आत्ता केलं तर चालत असेल या एजमध्ये किंवा ती बसत नाही तेव्हा, तर मग मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कशा पद्धतीने आपल्याला ते बोरन्हाणं करता येईल, काय करता येईल ते. आणि जर करायचं असेल तर मग ते याच रविवारी करता येईल आपल्याला. तर या सगळ्या गोष्टी पण मेन्शन करा, कारण की मला पण तितकं डिटेलमध्ये माहिती नाही आहे. श्रीचं बोरन्हाण जेव्हा आलं होतं पहिलं तर तो छान बसत होता त्यावेळी झालेलं, शौर्य आणि चिकूचं सुद्धा. पण आता ही एकदमच लहान आहे त्यामुळे मला पण काही कळत नाही आहे, तर नक्की सुचवा.
आणि बोरन्हाण्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी इन्क्लूड कराव्यात तेही सांगा, कारण माझं सुद्धा विसरल्यासारखं झालंय, कारण स्त्रीचं जवळपास आता 5 वर्षाचं करून खूप वर्ष झाली.
तर अशा पद्धतीने छानसं छोटूसं आम्ही मकर संक्रांतीचं पिल्लूचं photoshoot केलं. आणि पिल्लू तुम्हाला म्हणते की आमच्याकडून, आमच्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
आय.
I म्हणजे शुभेच्छा. आय अशी खूप छान छान बोलायला लागली आता ती, खूप छान.
क्यूट क्यूट वर्ड्स बोलते ती. बुबली बुबली.
माझी लहान ती दृष्टच काढावी लागेल आता, दृष्ट काढावं लागेल.
<laughs> कशी दिष्ट काढ रे बाबा अगोदर.
आजी म्हणली पोत भरून खडा मीठ आणून ठेवावं लागेल, एवढं एवढं मीठ पाहिजे दृष्ट काढायला.
<laughs>
तर अशी छोटीशी साधीशी आम्ही थीम ठेवलेली आहे. जेवढ्या गोष्टी आपण मकर संक्रांतीच्या वाणामध्ये वगैरे यूज करतो, ज्या घरी अवेलेबल होतात त्या वापरल्यात. इथं दिसत असेल तुम्हाला हलवा, त्यानंतर इथं
आपण जी डाळ असते ना ती वापरली, रेवड्या, त्यानंतर या इकडे बोरं, त्यासोबतच इथं हे खालचं पूर्ण मुलांनी केलंय.
हो, रेवड्या, बोर. <laughs> हे पोरांनी केलं बरं का. हा, खूप छान वाटायला लागलंय नाही?
तर किती सुंदर वाटतंय बघा. हो, तिघांचं तीन.
<laughs> तिघांनी तीन बनवलेलं आहे.
हा, तर अशा पद्धतीने हा सगळ्याचा इनिशिएटिव्ह आहे आणि याच्यामध्ये ना सगळ्यांचा थोडा थोडा वाटा आहे.
म्हणजे सगळ्यांनी प्रत्येकाने याच्यामध्ये थोडा थोडा भाग घेतलाय.
आणि पिल्लू तर खूपच क्यूट क्यूट दिसते. आता मी आई आहे म्हणून साहजिकच आहे मला ते वाटणं.
<laughs> हा,
तुम्हाला कसं वाटलं photoshoot ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा.
हो, घरच्या घरी छान वाटतंय ग.
हो, आणि सगळेजण त्या निमित्ताने ना मिक्स होतात, एकत्र येतात आणि थोडं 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 प्रत्येकाची आयडिया लावतात.
हा ना.
सो ते भारीच वाटतं.
हम्म.
तर हे सगळं क्रेडिट सगळ्यांचंच आहे, ऑल family चं. तर कसं वाटलं photoshoot नक्की सांगा आणि नेक्स्ट 5व्या महिन्याचं तिचं photoshoot कसं करावं आम्ही ते सुद्धा आम्हाला नक्की सांगा.
हम्म.
जेव्हा तिचे 5 महिने कंप्लीट होतील त्यावेळी मग मी तुम्हाला नक्कीच तुमच्यापैकी एक सिलेक्ट करून तशा पद्धतीचं छान असं photoshoot करेन जे तुम्ही मला पाठवाल.
हो. हम्म.
इन्स्टा आयडीवरती मला तुम्ही शेअर करू शकता, Varsha Choudhari ऑफिशियलवरती. तिकडे मग मी बघून मग त्या हिशोबाने मला जसं जमतं तसं नक्कीच करण्याचा प्रयत्न करेन.
हम्म. हम्म.
तर चला, कसे वाटले शाबू, कसे वाटले?
आणि फ्रॉक विशेषतः खूप सुंदर वाटायला लागली.
हो, पप्पा घेऊन आलेत आमचे.
किती छान आहे, ब्लॅक ब्लॅक.
हो, <laughs> तरी दागिने आणखी आपण हे केलेले आहेत. तिचं बोरन्हाणं करायच्या वेळेस हाच फ्रॉक यूज करणार आहोत आणि शिवाय दागिने वगैरे तर ते आत्ता छान वाटणार नाही, तिला इरिटेट पण होईल म्हणून मग मी ते घातलेच नाही, फक्त एवढेच वेअर केले.
हो. हम्म.
अजून काही गोष्टी अपकमिंग व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील ज्या पिल्लूसाठी खूप खास असणार आहेत, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवा.
हम्म.
चला आवरते मी ती आता.
हो, आणि पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.
खूप साऱ्या शुभेच्छा. चला.
चला.